DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून राज्यात काढण्यात येत असलेली शिवस्वराज्य यात्रा 9 ऑगस्ट रोजी भोसरीत आली होती. यात्रेत बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी आक्रमकपणे भाषणं केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पिंपरी चिंचवड शहर जिल्हा सरचिटणीस सचिन गायकवाड यांनी महायुतीविरुद्ध एल्गार व्यक्त केला. पाहूया सचिन गायकवाड काय म्हणाले.
सन्माननीय व्यासपीठ, असं म्हटलं जातं की आपल्या माणसाला शब्दाच्या तराजूत कधी तोलायचं नसतं. असं म्हटलं जातं की आपल्या माणसांना कधी शब्दाच्या तराजूत तोलायचं नसतं आणि जिथं आदरणीय पवार साहेब आहे तिथं जास्त बोलायचं नसतं. मात्र आदरणीय पवार साहेबांचं व्यक्तिमत्व हे खऱ्या अर्थानं हिमालया इतकं उत्तुंग आहे आणि सह्याद्री इतकं बुलंद आहे. त्यामुळं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना आदरणीय पवार साहेबांबद्दल बोलण्याचा मोह मित्रांनो या ठिकाणी आवरत नाही. मित्रांनो, या ठिकाणी भोसरी विधानसभेचे आमचे लाडके उमेदवार माननीय अजितभाऊ गव्हाणे साहेब यांचा खऱ्या अर्थानं आज विजय झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये, इतका प्रचंड जनसमुदाय आज या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, आजचा काळ हा खऱ्या अर्थानं संक्रमणाचा काळ आहे. एकीकडं विश्वास आणि निष्ठा यांची आयसी तैसी झालेली आहे, तर दुसरीकडं सत्तेला आपल्या पायाची दासी बनवण्याचा प्रकार आज या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांकडनं होताना आपल्याला दिसत आहे. मात्र हे सर्व महाराष्ट्रामध्ये होत असताना महाराष्ट्रातली सुजाण जनता एका व्यक्तीच्या पाठीमागं स्वाभिमानाने उभी राहिलेली आहे आणि ते आमच्या नेत्याचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आज आपल्याला पवार साहेबांच्या पाठीमागं उभं राहायचं आहे, कारण पवार साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचे प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांनी हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. एक नवा विचार पवार साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून आज मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, मोठ्या आत्मविश्वासाने सांगावंसं वाटतं की आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहेत. ज्या पवार साहेबांनी आम्हाला विचाराचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, ज्या पवार साहेबांनी आम्हाला खऱ्या अर्थानं या भारताचा एक सुजाण नागरिक कसं व्हायचं याचे विचार दिलेले आहेत आणि त्या दृष्टीने आज खऱ्या अर्थानं मित्रांनो या ठिकाणी आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहिलेला आहात. आज या ठिकाणी जयंतराव पाटील साहेबांचे या ठिकाणी विचार आपण ऐकणार आहोत. हे विचार तुम्हाला खऱ्या अर्थानं आत्मसन्मानी बनवतील, हे विचार तुम्हाला स्वाभिमानाकडे नेतील आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा एक उद्याचा सुजाण नागरिक कसा असतो हे आज खऱ्या अर्थानं ते त्यांच्या कार्यपद्धतीने मित्रांनो दाखवून देतील. आज पवार साहेबांनी तुम्हाला माहित आहे की 75,000 कोटी रुपयाचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ केलं होतं आणि आज तुम्ही जर थोडंसं मागं गेलं तर तुमच्या लक्षात येईल की सोयाबीनचा जो बाजार होता हा बाजार आपल्या महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये 11,500 रुपयाचा बाजार आपण शेतकऱ्याला दिला. मात्र शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे जे सरकार महायुतीचं सरकार ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये आलं त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये 5,000 रुपयाचा बाजारभाव दिलाय. कांद्यावरती निर्यात बंदी करून टाकली. अहो, बेरोजगारीचं प्रमाण, भारत हा तरुणांचा देश आहे असं म्हटलं जातं, मात्र आज आपल्या देशामध्ये तरुणांचं 30% खालच्या वयोगटातील संख्या मित्रांनो तुम्हाला विश्वास बसणार नाही, बेरोजगारीचं प्रमाण हे 42% आहे. 2 कोटी नोकऱ्याचं तुम्ही आम्हाला आमिष दाखवलं आणि खऱ्या अर्थानं या बेरोजगाराच्या तोंडाला पानं पुसण्याचं आपण काम केलेलं आहे. मित्रांनो, निश्चितपणे मी आपणा सर्वांचं या ठिकाणी परत एकदा स्वागत करतो. जय हिंद, जय भीम, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.